हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खरंच खूप वेगळा होणार आहे, कारण की मी तुम्हाला असं ठिकाण एक्सप्लोअर करून दाखवणार आहे जिथे तुम्हाला फक्त आणि फक्त मनाची शांतता आणि सगळ्या चिंतांपासून मुक्तता मिळणार आहे. कारण आज आम्ही आलो होतो पुण्यातील सासवडमधील सोमेश्वर मंदिरामध्ये. हे मंदिर भगवान शंकरासाठी समर्पित आहे आणि हे मंदिर पुण्यातील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक आहे. श्रावणासारख्या पवित्र महिन्यात या मंदिराला भेट देणं म्हणजे स्वतःमध्येच एक वेगळेपण आहे. आणि मी माझ्या फॅमिलीसोबत आले होते, तसेच खूप साऱ्या फॅमिलीज आलेल्या होत्या दर्शनासाठी. हे मंदिर आणि या मंदिराचा आजूबाजूचा परिसर म्हणजे ना एखाद्या चित्रकाराने त्याच्या कल्पनेतून रंगवलेल्या चित्रासारखं आहे. एक भव्य दिव्य मंदिर, त्याच्या बाजूने एक छोटीशी नदी वाहते. या मंदिरासमोरूनच एक छोटासा ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या खालून नदी पुढे वाहत वाहत जाते. म्हणजे एका चित्रकाराच्या कल्पनेसारखंच सगळं दृश्य आहे. मंदिरात प्रवेश केल्या केल्या आपल्याला भगवान नंदीची मु- खूप मोठी मूर्ती दिसती, ज्यांची मान उजवीकडे वळलेली आहे. आणि प्रवेशद्वारावरतीच आपल्याला गणपती आणि हनुमानांची शेंदूर लावलेल्या मूर्ती पण दिसतात. या मंदिराच्या इतिहासाबद्दल आहे ना खूप साऱ्या अशा कथा गोष्टी सांगितल्या जातात. त्यातली मला एक माहिती जेव्हा मी ग्रॅज्युएशनला होते तेव्हा हिस्ट्रीच्या प्रोजेक्टसाठी मी कलेक्ट केली होती. ती म्हणजे ना तिसऱ्या पेशव्यांच्या आईला ज्यावेळेस पायाचा त्रास होत होता तेव्हा जेव्हा त्या मंदिरात आल्या ना तर त्यांचा पायाचा त्रास कमी झाला. आणि अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या की ऐकल्या जातात, ऐकवल्या जातात किंवा विकिपीडियावर उपलब्ध आहेत. तुम्ही सर्च करून आणखी माहिती घेऊ शकता. आणि आणखी एक तुम्हाला माहिती आहे का, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज पण या मंदिराला नियमितपणे येत होते आणि त्यामुळंच रिझन आहे की याला जिजापूर पेठ असंही पण म्हटलं जातं. जास्त गर्दी नसल्यामुळं पहिल्यांदा कितीतरी दिवसानंतर देवासमोर इतकं शांत आणि मनमोकळेपणाने डोकं टेकवता आलं. खूप छान वाटत होतं. गर्दी नव्हती, कोणाची धक्काबुक्की नव्हती. खूप निवांतपणे देवासमोर डोकं टेकवलं.
मंदिराच्या मागच्या बाजूने जर पाहिलं ना तर असं दिसून येतं की घुमट फुलावर ठेवला आहे, ज्यावरून आपल्याला स्पष्ट दिसतं की वरचा भाग नंतर बांधला गेला असावा, कदाचित पेशव्यांच्या काळात मे बी. मंदिराच्या पुढच्या बाजूला मला दोन्ही बाजूंना बांधलेल्या दोन महाकाय दीपमाळा दिसल्या, जे की मे बी उत्सवाच्या वेळी प्रकाशित केल्या जात असेल, जसं की शिवरात्री किंवा आता श्रावण सोमवार आहे तर त्यामध्ये केल्या जात असेल. इथे संगमेश्वर मंदिरात एक गोमुख आहे, म्हणजेच कोरलेले गाईचे तोंड. जेव्हा शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो तेव्हा या गोमुखातून पाणी वाहते आणि जे की खूपच पवित्र मानले जाते. या मंदिरातील शिवलिंग स्वयंभू म्हणजे स्वतः प्रगट झालेली अशी मान्यता आहे आणि या मंदिराच्या जवळून राम नदी वाहते. हा सगळा नजारा नुसता मनमोहक आहे. जर तुम्हाला कधी या मंदिराला भेट द्यायची असेल तर तुम्ही सकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत भेट देऊ शकता. तुम्हाला पार्किंग किंवा एंट्रीसाठी कोणतीही फी पे करावा नाही लागत आणि तुम्ही इथे फोटोशूट वगैरे पण करू शकतात, पण त्या अगोदर तुम्हाला पाचशे रुपयाची पावती काढावी लागते, प्री वेडिंग असेल किंवा काय. आणि जर तुम्ही नॉर्मल फोटो काढत असाल तर शूज वगैरे वापरायचं नाही, बाकी एवढंच रेस्ट्रिक्शन आहे, बाकी कुठलंही रेस्ट्रिक्शन नाही. तुम्ही बघू शकता मी पूर्ण मंदिराचा व्हिडिओ शूट केला, मला कोणीही काही म्हटलं नाही. फक्त व्यवस्थितपणे चप्पल शूज न वापरता फोटो वगैरे काढायची. मंदिराच्याच उजव्या साईडला खूप छान असं बसण्यासाठी निवांत जागा केलेली आहे, झाडं वगैरे लावलेली आहे आणि वरती मंदिराचं खूप मोठं नाव दिसतं आपल्याला, सोमेश्वर मंदिर म्हणून. मुख्य मंदिराच्या आजूबाजूला पण दोन छोटी छोटी मंदिरे, एक खांडेश्वर मंदिर आणि एक ओंकारेश्वर मंदिर म्हणून. त्यातलं हे खांडेश्वर मंदिर, त्याच्यात खाली जायला खूपच अंधार होता, त्यामुळे मी एक दोन पायऱ्या उतरूनच खाली गेले आणि तिथूनच दर्शन घेतलं. बघू शकता तुम्ही, खूप अंधार होता. तुम्ही फॅमिली किंवा फ्रेंडसोबत इथं पूर्ण दिवस स्पेंड करू शकतात, इतकं सुंदर वातावरण आहे इथलं. मंदिर तर नुसतं बघतच राहावं वाटत असतं, इतकं सुंदर छान असं कोरीव काम केलेलं आहे सगळीकडे.
आमची दोन ते तीन तास कशी निघून गेली आम्हाला आम्हाला स्वतःलाच समजलं नाही. इतकं सुंदर होतं ना, हिरवगार. मला तरी इथे येऊन खूप छान आणि शांत वाटलं. मग तुम्ही कधी येतात? इथे येणे खूप सोपं आहे. पुण्यापासून फक्त पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. हडपसर सासवड रोडने यायचं आणि मस्तपैकी या मंदिराचा व्ह्यू एन्जॉय करायचा. चला आता आमची घरी जाण्याची वेळ झालेली आहे. दोन ते तीन तास आम्ही मंदिरामध्ये स्पेंड केलेले आहे. खूप शांतपणे गप्पा गोष्टी केल्या. मी एक्सप्लोअर केलेलं माझं महादेवाचं हे दुसरं मंदिर आहे. या अगोदर मी चतुर्मुख महादेवाचं मंदिर एक्सप्लोअर केलं होतं विथ फॅमिली. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की जाऊन बघा. ते पण मंदिर खूप छान आहे, खूप अप्रतिम आहे आणि या मंदिराला तर तुम्ही नक्कीच भेट द्या. दोन्ही पण पुण्यात आहे. ते पण मंदिर पुण्यापासून वीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि हे पण तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावरती आहे. त्यामुळे नक्की भेट द्या मंदिराला. चला तर मग आता आपण आपला ब्लॉग इथे संपूया. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन मिळत जातील. बाय.